तर दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी एकशे अठरा आमदारांवरती गंभीर स्वरूपाचे गुन्हे आहेत ही माहिती समोर येते. एडीआर इंडिया आणि माय नेटा या संघटनेनं हा धक्कादायक अहवाल दिलाय. सामाजिक कार्यकर्ते अंजली दमानिया यांनी हे ट्विट केलंय. असे गुन्हेगार आपल्या महाराष्ट्राचं राजकारण करणार का, असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय. दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी एकशे अठरा आमदारांवरती गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत असा अहवालच समोर आणलेला आहे. एका संस्थेनं काढलेल्या अहवालात ही बाब नमूद करण्यात आली आणि त्यावर अंजली दमानिया यांनी मात्र बोट ठेवलंय.
हे जेवढे आमदार आत्ता उभे होते त्याच्यावरनं त्यांनी एक चांगला रिपोर्ट बनवलाय आणि त्या रिपोर्टमध्ये असं लिहिलंय की आत्ता जे निवडून आलेले आमदार आहेत दोनशे अठ्ठ्याऐंशी, यापैकी एकशे अठरा असे आहेत की ज्यांच्यावर अतिशय गंभीर स्वरूपाचे गुन्हे आहेत. आणि हे जे एकशे अठरा आमदार ज्यांच्यावर गंभीर गुन्हे आहेत त्याच्यापैकी तीन जणांवर मर्डरचे, अकरा जणांवर अटेम्प्ट टू मर्डरचे, दहा जणांवर स्त्रियांवर अत्याचार करण्याचे, त्याच्यापैकी एकावर तर रेपचा देखील आहे. असे आमदार जर आज आपण निवडून पाठवलेत तर ते काय देशहित करणार, काय लोकांचं हित बघणार, काय देशाला विजन देणार, कसा देश पुढे नेणार, असे सगळे विचार जेव्हा आपल्या मनाला त्रास करून सोडतात, ते विचार जर आपल्याला बदलायचं असेल, हे राजकारण जर बदलायचं असेल, त्याचा जो खालावलेला स्तर जर बदलायचा असेल तर आपल्याला ह्याकडे अतिशय गंभीरतेने बघायला हवं.